गाव समृद्ध होतंय, नव्या पिढीला शिकायला संधी मिळते, हे घडवणारे चेहरे मोजकेच असतात आणि अशाच चेहऱ्यांपैकी एक म्हणजे दत्तू आव्हाड. सिन्नर तालुक्यातील दापूर, नाशिक पुणे महामार्गावरचं एक साधं खेडं, कधी काळी दुष्काळाच्या झळा सोसलेलं आणि आज बागायतीतून समृद्धीकडे वाटचाल करतंय. या प्रवासामागे ज्या हातांनी मातीची ओल राखली, ज्या डोळ्यांनी गावाचं उज्ज्वल स्वप्न पाहिलं, त्यात दत्तू आव्हाड पहिल्या रांगेत दिसतात. माझ्या गावात शिकायला संधी असावी, माझ्या माणसांना स्वाभिमानाने उभं राहता यावं, हीच माझी या मातीचा पुत्र म्हणून जबाबदारी आहे. दत्तू शेठ यांची ही भावना त्यांच्या प्रत्येक कृतीतून जाणवते. नाशिकच्या मोरवाडीत मामाकडे शिक्षणासाठी गेलेला हा मुलगा तिथून स्वतःचं जग उभं करत करत गावाचं स्वप्न मात्र हृदयात घट्ट ठेवून होता. खाजगी नोकरी, गॅरेज व्यवसाय, जमिनीचे व्यवहार एकामागून एक टप्पे पार करत स्वतःचा बांधकाम व्यवसाय उभा केला. पण जमिनीवर पाय ठेवून, गावाकडे डोळे लावूनच. आज गाव सधन आहे, समृद्ध आहे, घराघरात आर्थिक सुबत्ता आहे. पण दत्तू शेठला केवळ आर्थिक विकास नव्हे, तर शैक्षणिक आणि सामाजिक विकासाची खरी काळजी आहे. गावातील नव्या पिढीला शिकायला हवं, स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं, यासाठी ते अजूनही झगडत आहेत. शहरात राहत होतो, पण डोळ्यासमोर गाव होतं. तिथं माणसांसाठी काहीतरी करायचं होतं, मातीसाठी. दत्तू शेठ यांची ही भावना त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवत असते. या भूमिपुत्राला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिकून मोठं व्हावं, गावासाठी जगावं, मातीत उगम अन माणुसकीत व्हावं. दत्तू शेठसारखं गावाशी जोडलेलं मन हाच खरा महाराष्ट्र, हाच खरा महाराष्ट्र, हेच खरे धन. अशा यशोगाथा पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा AAPLIDUNIYADARI.